नागरी विमान वाहतूक सर्वसामान्यांना परवडणारी आणि सुरक्षित बनवण्याला सरकारचं प्राधान्य. आशिया प्रशांत मंत्रिस्तरीय परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. दिल्ली घोषणापत्र स्वीकारल्याचीही केली घोषणा. अजित डोवाल आणि चीनच्या केंद्रीय परराष्ट्र सचिवांमध्ये बैठक. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेसंदर्भातील वाद मिटवण्याच्या दृष्टीनं अधिक वेगवान प्रयत्न करण्याबाबत उभय देशांमध्ये सहमती. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व द्यायला तसंच यासंदर्भातील प्रस्तावात संशोधन आणि सुधारणा करायला अमेरिकेचा पाठिंबा. आंदोलन आणि जनक्षोभाच्या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांची राजीनाम्याची तयारी, मात्र राजीनामा नको, मागण्या मान्य करण्याची आंदोलनकर्त्या डॉक्टरांची भूमिका. कोलकाता घटनेच्या निषेधार्थ ममता बॅनर्जी यांच्यावर सामाजिक बहिष्कार घालण्याची राज्यपालांची घोषणा. ममता बॅनर्जी यांच्यासोबत कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होणार नसल्याचं केलं स्पष्ट. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत सत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना सरसकट लाभ देण्याच्या निर्णयाचं मुख्यमंत्र्यांनी केलं स्वागत. राज्यातही जास्तीत जास्त लोकांपर्यंत आरोग्यसेवा पोहोचवण्याचा प्रयत्न. सत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत आरोग्य उपचाराचा लाभ देण्यासाठी एक विशेष आयुष्यमान कार्ड देण्यात येणार. एका आठवड्यात ही योजना होणार कार्यान्वित. दिल्ली कथित मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सीबीआयच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. घटनात्मक पदावर बसलेल्या व्यक्तीनं देशाच्या शत्रूंसारखी भूमिका मांडणं यापेक्षा अधिक निषेधार्ह काहीच असू शकत नाही, राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याप्रकरणी उपराष्ट्रपतींची अप्रत्यक्ष टीका. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी संविधान आणि आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याविरोधात भाजपा आक्रमक. राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपाचं राज्यव्यापी आंदोलन. आणि दक्षिण आशियाई कनिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेत भारताची चमकदार कामगिरी सुरूच. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी भारताची नऊ सुवर्णपदकांची कमाई. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो.